हाय फ्रेंड्स, श्री गुरुदेव सगळ्यांना. सोनाली पिसे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज काय बनवते बघा तुम्ही, सासूबाईंच्या हातचे शेंगदाण्याचे लाडू आहेत. तर रेसिपी आता सासूबाई सांगतील, बघा आता तुम्ही. आणि मस्त लाडू वळवायला लागलोय, तर या लाडू खायला. आणि कसे झाले ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
काय काय टाकलं मग?
शेंगदाणा, गूळ, काजू, खजूर
आवाज जरा मोठा.
अजून?
अजून काय एवढंच टाकलंय? तूप.
एवढं टाकले. अजून तूप तूप टाकलं, खजूर टाकली आणि झालं तर काय ती बदाम टाकलं, काजू टाकलं, शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि झालं तर गूळ टाकला, तूप टाकलं. छान छान झालं, मस्त मस्त झालं, गोड गोड झालं, छान छान झालं.
खाऊन बघा आता तुम्ही, खाऊन बघा आता ते, खाऊन बघा कसं झालंय सांगते बघा आई. खावा ना लाडू जरा.
तुम्हीच वळा आणि तुम्हीच खा पहिला लाडू.
लई छान झाले, लई छान म्हणतर लई छान, लई
कोण?
आई सांगते टेस्ट लय गोड झालं.
गोड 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 झाले, गोड गोड. सून हाय, सुनन मला वळायला दिले आणि सून पण बांधू लागाले, मी पण बांधाली. बघा समधीजण बघा, समधीजण बघा, गोड गोड बघा.
स्टार्ट.
पौष्टिक लाडू बनवायचं काम चालू आहे सासूबाईंसाठी खास आजचा मेनू सुनेकडून.
काय म्हणाली आई? सून काय म्हणते तुमची?
तुमच्यासाठी बनवलंय ना,
आमच्यासाठी मा माझ्यासाठी बनवले.
एकटेच खाणार का काय मग?
हा नाही, एकटं कसं खातंय? अण्णा पिशा खातंय, सोनाली पिशी खाती, आणि झालं तर भैया पिशा खातो, आणि झालं तर सानवी पिशी खाती, आणि झालं तर काय गिरेश पिशी खातो, आवसाबाई पिशी खाती, आणि धोंडीबा धोंडीबा पिशी पण खातोय.
आवसाबाई पिशे त्या कोण आहे ते मी आहे म्हण. आवसाबाई पिशे कोण आहे? एक तर नाही आणली, नाही मिळाली.
आई झाले का लाडू? आई
खा की कर की सुरू.
तर आई किती शांत बसलेत बघा.
उपास सण होतो म्हणल्यावर सोडून द्या उपास काय.
जरा स्टॉप कर.
झाले का आई लाडू करून?
झालं
कसं झालं मग? चांगले झाले ते का लाडू?
मस्त, चांगलं झालं, मस्त झालं, चांगलं झालं, गोड झालं, चांगलं झालं, मस्त.
बर.
जेवणात काय काय मेनू आहे सांग.
तर आता मग जेवण करायला लाव का तुम्ही आता?
आता आता जेवण कराली.
बघू ताटात काय काय तुमच्या.
हा, बाजरीची भाकर, डाळीची आमटी, भोपळा, कोशिंबीर.
हां. बर. हे आणि तर कोशिंबीर आहे का?
कोशिंबीर.
तुमच्यासाठी केली आहे का मग सुनेने?
आमच्यासाठी केली. हा, सुनानी आमच्या स्पेशल केली बाजरीची भाकर, डाळीची आमटी, भोपळा आणि कोशिंबीर आणि लाडू.
स्पेशल? हा का? हा. बर बर बर. आणि सून कुठं आहे तुमची मग? सून कुठं आहे मग तुमची?
सून आहे की जेवाले? आता हे बघा आमची सून बी जेवाली बघा. आता गोळी खाल्ली ना, आता जेवाली आहे बघा.
जेवा का नाही सुना <laughs> रोज उपवासच असते ती. या जेवायला सगळेजण गुरुवार सोडायला. तर बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री गुरुदेव. आजींचे व्हिडिओ कसे असते ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
मला म्हणते.